सिद्धार्थ, माझा तुला प्रश्न होता. पहिल्यांदा नाना सरांसोबत काम करतोयस आणि सायलीसोबत हा दुसरा चित्रपट. कसा होता एकूण अनुभव आणि शूट करतानाचे काही लक्षात राहणारे किस्से?
खरं सांग, खरं सांग, अजिबात खोटं बोलू नको. तिला बसायला खुर्ची दे रे. हे खुर्ची दे. हा सांग.
अनुभव हा ह्या चित्रपटाचा अनुभव राईट फ्रॉम the beginning हा आयुष्यभर लक्षात राहण्यासारखा आहे. कारण चित्रपटाची प्रोसेस कशी असावी, चित्रपटाचं काय,
नाही सांग, मी तुझ्या पाठीशी आहे, सांग, भिवू नको, सांग.
सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे मला, म्हणजे आता माहितीच आहे तुम्हाला, मला असं काही वडील इन्फ्लुएन्स मला माझ्या आयुष्यात कोणीच नव्हता कधीच. पण मला ह्या सिनेमामुळे मला असं वाटायला लागलं, मला असं जाणवायला लागलं की वडील असावे तर ते नानांसारखे असावे. हे मला जेन्युइनली वाटायला लागलं. याचं कारण आपला बाप आपल्याशी, म्हणजे खास करून पोराशी, मुलीशी तो कधी कधी मुलीनं विचारले की मी कशी दिसतीये, तर ती नसेल एवढी छान दिसत, तर तो सांगेल की हां बाळा तू छान दिसते, पण तो पोराशी खोटं नाही बोलत. मुलाशी तो आपल्या कधीच खोटं बोलत नाही. उलट जास्त ब्रुटली ऑनेस्ट मतं बाप देत असतो त्याच्या लेकाला, कारण त्यांनी त्याच्या पायावर काहीही करून उभं राहणं फार गरजेचं असतं आणि हे त्या बापाला कळत असतं. नाना सर आम्हा सगळ्यांशी असा ब्रुटल ऑनेस्ट बाप म्हणून वागले सगळ्यांशी, की आम्ही ॲक्टर म्हणून कुठे चुकत असू तर आम्हाला खडे बोल सुनावलेत, आम्ही चांगलं केले की पहिले येऊन आमच्या गालाची पप्पी घेतली. हेच दिग्दर्शकाबाबतीतही आहे, हेच प्रोड्युसर्स बाबतीतही आहे. म्हणजे आम्ही सगळ्यांनी नाना सरांचा ओरडा खाल्लाय आणि आम्हाला सगळ्यांना त्यांनी ओरडा दिल्यानंतर सकाळी पहिले 50 जणांसाठी त्यांनी मिसळपाव केला होता की मी ओरडलो ना तुम्हाला, माझ्याकडनं तुम्हाला सगळ्यांना मिसळपाव, माझ्याकडनं सगळ्यांना तुम्हाला डोसे. हे मला असं वाटतं की जो खरा खुरा बाप आहे ना, हे तोच करू शकतो, या दुसऱ्या कुठल्या माणसाला जमणार नाही आहे. त्यामुळे नाना सरांबरोबर कॅमेरा शेअर करण्याचा, स्क्रीन शेअर करण्याचा अनुभव मला नाही वाटत मला शब्दात कधीतरी सांगता येईल. माझं म्हणणं आहे, तुम्हाला कधी संधी मिळाली तर ती त्या संधीचं सोनं करा, ती संधी कधीच गमावू नका. जर का नाना सरांबरोबर 10 सेकंदासाठी सुद्धा का असेना तुम्हाला स्क्रीन शेअर करायला मिळत असेल, ती संधी अजिबात सोडू नका. कारण ते 10 सेकंद तुम्ही फक्त स्क्रीन समोर असाल, पण त्याच्या मागे तो माणूस 10 तास 10 दिवस तुम्हाला मदत करेल. आणि मला असं वाटतं की ही त्यांच्याकडनं शिकण्याची फार महत्त्वाची गोष्ट आहे असं मला फार वाटतं, की जर का कधी मोठा झाल्यानंतर मी पुढे मोठा झालो, खूप काम केलं, आणखी मोठा अभिनेता झालो, तर जे नवे अभिनेते असतील त्यांच्याशी त्यांना कशी मदत करावी, त्यांना कुठे कमी पडतंय, कुठे काय लागतंय, हे त्यांना कसं द्यावं, यासाठी यासाठी कायम नाना सर झटत राहतात आणि याबद्दल काहीच काहीच खोटं नाही, हे सगळ्यांना माहिती आहे. सो बापासारखा माणूस आहे तो आणि बाप माणूस आहे तो.
गंमत कशी आहे, आपण क्रिकेट खेळत असताना, मी खेळत असताना समोरचा माणूस म्हणजे मी ज्यावेळी आहे त्यावेळी मी रन्स केला, त्याची बॅटिंग आल्यानंतर त्यांनी किती छान खेळावं, किमान त्याला रनआउट करू नये एवढीच खबरदारी घ्यावी. त्याचं कारण असं आहे, ह्यांनी चांगलं नाही केलं तर माझं चांगलं नाही होणार. सरते शेवटी ही मॅच आहे. मॅन ऑफ the match कोण आहे हा फार गौण भाग आहे, आपण ती मॅच जिंकायची. आणि इतकं सुंदर, मी खरं सांगतो, मला कौतुक करताना त्रास होतो, पण नाईलाज आहे, या लोकांनी इतकं छान केलंय, फार गोड केलंय, खरंच गोड केलंय ते. याचं हे माझ्या मते ह्या सिनेमातलं जे काम आहे ते सगळ्यात सुंदर काम आहे. त्याचा एक मुरंबा का काहीतरी होता तो ना, मुरंबा गुलाबजाम, हां, तो एक गुलाबजाममधलं मला काम आवडलं होतं, सोन्या होती.
गुलाबजाम.
आणि हे काम मला हे अतिशय आवडलं. आणि ह्याच्यात तुम्हाला खरं सांगतो, मी अजून पाहिल्यानंतर सिनेमा की मी इतका नकळत धाय मोकलो, म्हणजे हुंदके देण्या इतका मी रडतो. मला काही वेळ इतका त्रास होतो की नको नको, पण तरीसुद्धा ते पुन्हा पुन्हा पाहावंसं वाटतं. Thank you.
Thank you sir.